नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम laxmichya paulanni या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता वॉचमन काका हे आतमध्ये येतात, कारण मीडिया हे काही ऐकायला तयार नसतात. ते सर्वजण आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत असतात चांदेकर मेन्शनमध्ये. तेव्हा आता वॉचमन काका धावतच आत येतात. अद्वैतला म्हणतात की अद्वैत सर, मीडियावाले ऐकायला तयार नाही, ते आतमध्ये घुसतात, मग काय करू, त्यांना आतमध्ये पाठवून देऊ का? तेव्हा आता अद्वैत म्हणतो बाहेर थांबवा. आता मीडिया म्हटल्यानंतर नैनाला तर खूपच आनंद होतो, तिचा चेहरा खुलतो. तो आता मीडिया काही आता पूर्ण घरामध्ये घुसतात. आता वॉचमन काकांना सुद्धा ते काही आता रोखत नाही. सगळेजण घरात येतात. पूर्णपणे आता एक प्रकारचा त्यांनी गोंधळ घालून ठेवलेला असतो. आता घरामध्ये आल्यानंतर आम्हाला प्रश्नांची उत्तर द्या असं म्हणून ते आता मोठ्याने आरडा ओरड करतात. आता कला पुढे येते. कला म्हणते की हे बघा, तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आम्ही देऊत, परंतु त्या अगोदर प्लीज तुम्ही सगळेजण बाहेर व्हा. आता अद्वैत म्हणतो की तुम्ही असे घरात कसं येऊ शकतात, प्लीज सगळेजण बाहेर जा. आता या मीडियामधील एक जो काही व्यक्ती आहे तर तो म्हणतो की हे बघा, तुम्ही जर आम्हाला व्यवस्थित आतमध्ये येऊन दिले असते तर आम्ही इतकी गर्दी आणि गोंधळ कशाला केला असतो आणि बळजबरीने असे आतमध्ये का घुसलो असतो. आता अद्वैत म्हणतो की हे बघा, प्लीज तुम्ही बाहेर व्हा, मी हात जोडतो. तेव्हा त्यातील एक रिपोर्टर म्हणते की हे बघा सर, आम्हाला आमच्या प्रश्नाची उत्तरं हवी आहेत, कारण तुम्ही फक्त ज्वेलर्सच नाही तर तुमच्या इतक्या वर्षाची परंपरा आहे व सामान्यांचा तुमच्यावर विश्वास आहे. हे बघा, आज जर तुम्हीच तो विश्वास तोडण्याचा विडा जर उचलला, समाजाचे प्रतिनिधी म्हणून आम्हाला प्रश्न विचारावेच लागतील. हे बघा चांदेकर, तुम्हाला तर उत्तर द्यावीच लागतील. तेव्हा आता रोहिणीला खूप आनंद होत असतो. राहुल मात्र आता हे सर्व बघत असतो. आता त्यातील दुसरा रिपोर्टर आहे तर तो विचारतो की हे जे काही सुरू आहे त्यामुळे असं वाटते अख्खा परिवारच खरेपणाचं नाटक करतोय. तर ती दुसरी रिपोर्टर म्हणते की हे बघा, जी काही चांदेकरांसमोर जी काही धक्कादायक ही बातमी ऐकायला येते, परत म्हणतात की कौस्तुभ सरांच्या बाबतीत जी काही चांदेकरांची नाचक्की झालेली आहे ती तर झालीच, आता तर चांदेकरांची सून सुद्धा स्वतः श्रीनाथ ज्वेलर्स बरोबर हात मिळवणी करून मॉडेलिंग शूट करते, त्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे असा अद्वैतला प्रश्न विचारला जातो. आता अद्वैत आणि कला रागाने नैनाकडे बघत असतात. सरोज सुद्धा रागाने नैनाकडे बघते आणि त्यांना उत्तर देते की हे बघा, आम्ही मीडिया रिपोर्ट तयार करू, आत्ताच्या आत्ता तुम्ही येथून निघून जा. आता कला ही रजनी काकी आणि अनामिका यांना म्हणते की तुम्ही आबांना घेऊन आतमध्ये प्लीज निघून जा. मात्र आता सोहम आणि अनामिका, रजनी हे सगळेजण आबांना घेऊन आतमध्ये निघून जातात. कला ही आता या रिपोर्टरला म्हणत असते की हे बघा प्लीज सगळेजण बाहेर व्हा म्हणून कला, अद्वैत आणि सरोज ह्या सगळ्या रिपोर्टरला बाहेर काढतात. आता रोहिणी ही नैनाला विचारते की काय ग, तर नैना म्हणते की मॉम इन लॉ, मी फक्त माझं काम केलं होतं. हे बघा, जर मला समोरून होऊन काम येत असेल तर ते मी नाही म्हणायचं का?
आता राहुल हे सर्व बघून मनात इतका खुश होतो आणि स्वतःला म्हणतो की याला म्हणतात की दुश्मनावर छुपा हल्ला. हे आता कितीही थांबवण्याचा जरी प्रयत्न केला तर ती बदनामी व्हायची होती, शेवटी ती होणारच. नंतर आता अद्वैत आणि कला ही सगळ्या रिपोर्टरला घेऊन बाहेर येतात. आता रिपोर्टर पुन्हा अद्वैत आणि कलाला म्हणतात की हे बघा, आम्हाला आमच्या प्रश्नाची उत्तरं हवी आहेत. हे बघा चांदेकर, तुम्हाला आमच्या प्रश्नाची उत्तरं द्यावीच लागतील. आणि हे बघा, चांदेकरांवर जो काही सामान्य माणसांनी विश्वास ठेवलेला आहे तर तोच विश्वासघात चांदेकरांनी त्या सामान्य माणसा जनतेचा केलेला आहे. वर नक्की तुमचं काय म्हणणं आहे असं अद्वैतला प्रश्न विचारला जातो. वर आता कला म्हणते की हे बघा, यावर आम्ही काय बोलणार आहोत, कारण आत्ताच ही गोष्ट आम्हाला कळते. तर नैनाताईंनी त्यांच्याबरोबर फोटोशूट का केले हे आम्हाला आत्ताच कळते, आम्हाला याबद्दल काही माहिती नव्हते. हे बघा, ही चांदेकरांची सून आहे, श्रीनाथ ज्वेलर्स तर माहितीच होते. म्हणजे हे सर्व त्यांनी मुद्दाम केले की यामागे त्यांची काहीतरी चाल आहे, हे सगळं काही शोधून काढायलाच हवे. त्यानंतर आता इकडे गौरव जो काही आहे श्रीनाथ ज्वेलर्स वाला, तर तो राहुलला फोन करतो आणि म्हणतो की हॅलो राहुल, फ्रंट पेजवर जी काही ऍड आहे तर ती ऍड बघा आणि घरच्यांना सुद्धा दाखवा. तर राहुल हळूच म्हणतो की अरे, जी काही फ्रंट पेजची ऍड आहे तर तिने घरामध्ये धमाका उडालेला आहे. आता गौरवला खूप आनंद होतो, तो मोठमोठ्याने हसत असतो. तेव्हा राहुल म्हणतो की हे बघ, चांदेकरांना संपवल्याशिवाय मी काही आता शांत नाही बसणार. तेव्हा आता गौरव म्हणतो की हो, मी सुद्धा. तेव्हा आता राहुल लगेच म्हणतो की चल आता मी तुला नंतर कॉल करतो आणि लगेच राहुल फोन कट करतो. तेव्हा मात्र आता रिपोर्टर आता परत प्रश्न विचारतात की हे बघा, जरी ही चाल श्रीनाथ ज्वेलर्स वाल्यांची असेल परंतु तुमच्या सुनेला हे माहिती असायला हवे होते की त्यांच्याकडे जायला नको. आता रिपोर्टर कलाला विचारतात की कला चांदेकर आणि ह्या जे काही तुमच्या बहीण आहे नैना चांदेकर, तर एकाच संस्कारातून या घरामध्ये मोठ्या झालेल्या आहात, तर दोघी सख्या बहिणी आहे. मग जर ही ऑफर तुम्हाला आली असती तर तुम्ही ती ऑफर स्वीकारली असती का? तर अद्वैत लगेच म्हणतो की एक सेकंद, हा काय प्रश्न आहे तुमचा, तुम्ही त्यांच्या संस्कारावर का बोट उचलतात? हे बघा, तुम्ही त्यांच्या संस्कारावर बोट उचलतात परंतु तुम्हाला माहिती आहे की पाचही बोट सारखी नसतात. हे बघा, तुम्ही सुद्धा पत्रकार आहात, हे एका वेगळ्या चॅनलचे आणि त्या दुसऱ्या चॅनलचे. हे बघा, जर त्यांनी एखादा प्रश्न विचारला तर तो प्रश्न तुम्हाला का सुचला नसेल, तो प्रश्न का विचारला नाही, हे सगळं काही मी तुम्हाला विचारू शकतो. आता ते रिपोर्टर अद्वैतला विचारते की हे बघा, तुम्ही तर तुमच्या कंपनीत नक्की काय सुरू आहे याची बातमी ठेवायला हवी, कंपनी डिपार्टमेंटमध्ये नक्की काय सुरू आहे, कसले व्यवहार सुरू आहेत याची माहिती तर असायला हवी. हे बघा, तुमचं तर इतकं मोठं एम्पायर आहे तरी सुद्धा मग कसे हे सर्व त्या कित्येक दिवसापासून चांदेकरांच्या चुका आणि गेलेल्या काही त्यांच्या फसवणुका आहेत, लोकांच्या जे काही फसवणूक त्यांनी आतापर्यंत केल्या तर त्या सगळ्याची सगळ्या कशा समोर येतात. ही जी फसवा फसवी आहे तर तुम्ही वर्षानुवर्षे करत आला असाल, ती जी काही फसवणूक तुम्ही लोकांची केली तर ती आता उघडकीस आलेली आहे. तेव्हा आता अद्वैत हे सर्व ऐकून स्पष्ट शब्दात उत्तर देतो की हे सर्व चुकीचे आहे म्हणून. आता सरोज त्यांना उत्तर देते की हे बघा, जर असं असेल तर इतक्या वर्ष ते का झालं नसेल, कारण आता जे काही आमच्या ट्रेडिशनल वर संशय घेतात आणि हे बघा, काही सारदांच्या केसचा निकाल आहे तो अजूनपर्यंत लागलेला नाही, त्यामुळे आम्ही दोषी आहोत हे तुम्ही नाही ठरवू शकत. राहिला प्रश्न तो नैनाच्या चुकीचा, ती चूक तिने स्वतः केलेली आहे. हे बघा, याचा मात्र या चांदेकरांच्या प्रतिष्ठेची काही एक संबंध नाही म्हणून. आता कला सुद्धा त्या रिपोर्टरला सांगते की हे बघा, सरोज मॅडम जे काही बोलतात ते एकदम बरोबर बोलतात. बघा, जेव्हा आमचा चांगला काळ सुरू होता, जेव्हा तुमचा आमच्यावर विश्वास होता, तर तुम्ही आमच्या बाबतीत चांगल्या बातम्या छापत होता, परंतु आता एक जे काही प्रकरण घडलं तर त्या बाबतीत तुम्ही आमच्या विरुद्ध इतका मोठा अविश्वास दाखवला का? हे बघा, जोपर्यंत हा निकाल लागत नाही तोपर्यंत दुसरी बाजू मात्र तुम्ही लोकांच्या समोर आणायला हवी. पत्रकार म्हणून तुमचं ते कर्तव्य आहे. तेव्हा आता कलाचे हे बोलणं ऐकून ती रिपोर्टर म्हणते की हे बघा मॅडम, आम्ही आमचं काम करतोय, निर्भीड पत्रकारिता ही आमचं कर्तव्य आहे. आणि आता तुम्ही आम्हाला एक गोष्ट सांगा, तुमच्याकडे आबासाहेब चांदेकर यांसाठी सारखे मोठे असं प्रस्थ असताना सगळं काही कसं घडू शकतं? हे बघा, त्यांना सुद्धा याची कल्पना नव्हती का? आता कला म्हणते की हे बघा, आबासाहेब चांदेकर यांनी या घराचे एक प्रमुख म्हणून आणि या कुटुंबाचे प्रमुख म्हणून घराला काही नियम घालून दिलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या या निर्णयामुळे आणि त्यांच्या नियमामुळे आता या घरामध्ये कोणत्याही कुणाची गळचेपी झालेली नाही. घरातील सदस्यांनी त्यांचे ते नियम पाळायचे की नाही हा स्वतः त्यांचा प्रश्न आहे. तर आणि हे बघा, प्रत्येक घराच्या काही चौकटी असतात, काही नियम असतात. त्या घरात सुद्धा त्यांच्या नियमांना अगदी आम्ही सगळेजण पालन करतोय, परंतु एक मात्र नैनाताईंनी असा निर्णय का घेतला असेल याची आम्हाला कल्पना नाही. आणि प्रत्येक घरातील सदस्यांनी त्यांचे जे काही निर्णय आहे, नियम आहे, तर ते पाळणे गरजेचे आहे. ही ज्याचं त्याने ठरवायचं असतं. आता अद्वैत सुद्धा म्हणतो की हे बघा, जर तुम्ही आबासाहेब चांदेकर यांच्याबद्दल विचारत असतील तर मात्र हे बघा, हे लक्षात घ्या की आम्ही कोणतीही गोष्ट असू त्यासाठी मात्र आबासाहेब चांदेकर यांचा सल्ला घेतो. हे बघा, ते दोघेही अनुभवी आहेत आणि प्रत्येक गोष्टीमध्ये ते आम्हाला मार्गदर्शन करतात. आता हे बघा, नैनाने ही गोष्ट का केली, तिने कुणाला विचारलं होतं किंवा नाही याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही. आमच्या समोर मात्र हे प्रकरण आत्ताच आलेलं आहे, आम्हाला सुद्धा याची काही कल्पना नव्हती. तर आतापर्यंत ही जी काही घडले ते आत्ताच घडले, त्यामुळे अजूनपर्यंत आमचं आणि नैनाचं बोलणं झालेलं नाही. जेव्हा नैना आणि आमचं या विषयावर बोलणं होईल तेव्हा मात्र आम्ही तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर देऊ, असे बोलून आता अद्वैत त्यांच्यासमोर हात जोडतो आणि त्यांना तेथून जायला सांगतो. मग आता कला आणि सरोज आता त्या माणसांना जायला सांगते आणि सरोज ही सिक्युरिटीला आवाज देते. तेव्हा आता वॉचमन आणि ते सगळे काही आहे तर त्या रिपोर्टरांना बाहेर जायला सांगत असतात, परंतु एक प्रकारचा आणखीन एक खूप मोठा गोंधळ उडालेला असतो. शेवटी आता सिक्युरिटी आहे तर ते सगळेजण आता ह्या म्हणजे रिपोर्टरला बाहेर काढतात. त्यानंतर मात्र आता संगीता ही अंगणातील साफसफाई करत असते, कारण आता पावसामुळे अंगणामध्ये खूप असा ओलेपणा आणि काहीतरी असा पसारा वगैरे घाणेरडा झालेला असतो. आणि संगीता म्हणते की गेला एकदाचा पाऊस, सर्व काही पसारा करून ठेवला. तेव्हा आता ती आवरत असते आणि समोर मात्र मध्ये दोन बायका येतात आणि संगीताकडे बोट करून त्या काहीतरी एकमेकींशी कुजबूज करत असतात आणि तेथे एक माणूस येतो, तो सुद्धा आता संगीताबद्दल कुजबूज करत असतो. तेव्हा आता असं करता करता अनेक काही माणसं येतात आणि ते कुजबूज करतच असतात. तेव्हा मात्र आता नैनामुळे संगीताला आता ही जे काही म्हणजे लोकांचं बोलणं आहे तर ते ऐकून घ्यावे लागते. तू संगीताच्या काही लक्षात येत नाही. संगीता त्यांच्याकडे बघते आणि मनात म्हणते की आता हे सर्वजण काय बघत असतील, असे का बघत असतील, सारखे सारखे एक झाले की एक, यांना वेड लागली की काय, गेले असं का बघत असतील, काहीच कळत नाही. असं करता करता आता संगीता पुन्हा कामाला लागते, परंतु ज्या दोन बायका आहेत तर त्या पुन्हा येतात. आता संगीता विचारते की काय हो ठाकूर मावशी, अहो तुम्ही सगळेजण असं का बघतात, नक्की काय झालं? आता लगेच ती ठाकूर मावशी समोर येते आणि संगीताला म्हणते की देव देतं आणि कर्म नेतं, अशी हे बघा असली अवलाद आहे ना तर ती जन्माला न आलेलीच बरी राहते. आता संगीताच्या काही लक्षात येत नाही. संगीता त्या बायकांना विचारते की हे बघा तुम्ही नेमकं काय म्हणतात, कुणाविषयी बोलतात? ठाकूर मावशी म्हणतात की अगं आम्हाला माहिती आहे की तुम्हाला लेकीचा किती पुळका आहे आणि चला आता. तेव्हा आता संगीता ओरडते. संगीता म्हणते की हो आहेच ना मला लेकींचा पुळका, तुम्हाला काय होतं, तुम्ही का माझ्याकडे असं बघतात? बोला की. तेव्हा आता त्या ठाकूर मावशी सर्व बायकांना म्हणतात की चला इथून, येथे उभं राहून काही फायदा नाही होणार. त्या सर्वजणी संगीताला नाव ठेवत तिच्याकडे बोट दाखवत तिथून निघून जातात. तरी सुद्धा त्या संगीताच्या लक्षात येत नाही की नक्की यांना काय झालं असतील, ह्या का असं बोलत असतील, असं ती विचार करून पुन्हा आपल्या कामाला लागते. संगीता आता सर्व काही आवरून आता लगेच आतमध्ये येते आणि ती बडबड करतच येत असते की तोंडाला येईन ते बोलतात, काही पण बोलतात कुणाविषयी. तेव्हा आता काजल ही समोरच असते. काजल विचारते की काय ग अगं आई काय झाले? संगीताची चिडचिड होत असते.
कला म्हणते की हे बघ नैनाताई, मला तुला स्पष्टीकरण देण्याची गरज नाही, तरी सुद्धा तू ऐकून घे.
बांदेकर कशा पद्धतीने काम करतात, त्यांच्याबरोबर इतक्या दिवस काम करून करून ह्या सर्व गोष्टी मला कळल्या. तू तुला आतापर्यंत त्यांच्याबद्दल काही कळले का? इतक्या महिन्यापासून मी त्यांच्यासाठी ज्या डिझाईन्स बनवते, रात्रीचा दिवस करून आपली कंपनी काम करते आणि तुझ्या ह्या असल्या वागण्याने इतकं मोठं नुकसान झालं याची कल्पना आहे का तुला? की आपल्या कंपनीमध्ये काय सुरू आहे याबद्दल तुला चांगली माहिती आहे. आपल्या कंपनीवर खोटे दागिने विकल्याचे आरोप आहेत, अजून सिद्ध सुद्धा झालेले नाही, त्यातून आपण बाहेर सुद्धा पडलो नाही. आणीबाणीची परिस्थिती आपल्या घरात आहे तरी सुद्धा तुला आणखीन हे ह्या समस्या वाढायच्या आहेत का? त्यासाठी तू या घरामध्ये प्रॉब्लेम्स आणखीन वाढून ठेवते आणि या घराच्या इज्जतीचा जरी एकदा विचार कर. हे बघ पत्रकारांचा जो काही रोख आहे बोलण्याचा तो तुला कळला नसेल. तू आता सामान्य माणसं सुद्धा प्रश्न विचारायला लागलेत याचा तू विचार केलास का? बांदेकरांनी इतक्या वर्ष जे काही अगदी मेहनत करून नाव कमावलं होतं, जी प्रतिष्ठा मिळवली होती, तर ते अगदी धोक्यात आहे. तेव्हा आता नैनाला कलाचा खूप राग येतो. सगळ्यांच्या समोर ती आता कलावर खूप जोरात ओरडते की बास बास कर आता, जस्ट शट अप. हे बघ मी तुझ्यापेक्षा जास्त वयाने आणि हुशारीने, बुद्धीने सगळ्यांनी काही मोठी आहे हे लक्षात घे. त्यामुळे आता मात्र मी तुला जे काही सांगते तेच तू ऐकून घे. चांदेकरांचा रोग काय होता काय नव्हता हे तू मला शिकू नकोस. सगळं काही मला नीट कळलेलं आहे, तू समजवण्याची काही गरज नाही. बरं तर कला नैनाचं हे बोलणं ऐकून म्हणते की जर तुला मी हे सांगण्याची गरज नाही तरी सुद्धा मग तुझ्याकडून ह्या सर्व चुका होतात कशा ना? आता कलालाच म्हणते की तू मूर्ख आहेस मूर्ख, आणि याला चूक नाही म्हणत, प्रोफेशनल ऍटिट्यूड असं म्हणतात. कितीतरी आहे का तुला ते काय असतं? तेव्हा आता कला हे सर्व ऐकून म्हणते की हे बघ अगं, तू ज्यांच्या घरामध्ये राहते त्यांचं नाव तू आपल्या नावापुढे लावतेस आणि ज्यांची सून म्हणून तू त्यांच्या घरामध्ये मिरवतेस, त्यांचं नुकसान करताना कुठला आला तुझा प्रोफेशनल ऍटिट्यूड? ते बोलता बोलता आता नैना खूप काही कलाला बोलत असते. कला सुद्धा तिच्या उत्तराला उत्तर देत असते. तेव्हा आता हे सर्व बघून राहुल आणि रोहिणी खूपच खुश होतात. रोहिणी आता हे दोघींचं चाललेलं भांडून बघून आहे तर ते राहुलला म्हणते की राहुल, अरे तुझी बायको मूर्ख आहे, तिने तर ढीगभर माती खाल्लेली आहे. तेव्हा राहुल हळूच रोहिणीला म्हणतो की मम्मा अगं तिला माहितीच नाही, माती तिने स्वतःहून खाल्लीच नाही, ही माती मी आणून दिली तिला, कारण तिला तर असं वाटतं की हे सर्व काही मीच केले, मी स्वतःहून मातीत. आता रोहिणी राहुलवर खुश होते आणि म्हणते की शाब्बास, काहीतरी कधीतरी तुला योग्य ते जमलं, तू या मातीतील वाटीभर माती मात्र तू खाऊ नकोस म्हणजे मिळवलं. तेव्हा मात्र कला आणि ह्या नैना एकमेकींशी अगदी खूप भांडत असतात. आता कला तिचं सर्व काही ऐकून घेते आणि स्पष्ट शब्दात उत्तर देते की हे बघ, मी तुला स्पष्ट सांगते की जर चांदेकरांच्या घरामध्ये तुला राहून त्यांना काही मदत करता येत नसेल, त्यांचं नुकसान तरी तू करू नको. हे बघ, ज्यामधील आपल्याला अ म्हणता ढ कळता येत नाही तर त्यामध्ये तू दुसऱ्याची वाट लागेल असं काही करू नको. हे बघ, ही झाली तुझी शेवटची चूक. आता यापुढे जर तुझ्या हातातून जी काही चूक झाली हे मला कळलं तर तुझी गाठ माझ्याशी असेल. नैना म्हणते की हो का, अगं काय करशील मग, तुला काय करशील? तेव्हा आता कला म्हणते की हे बघ, जे काही करेल ना ते आयुष्यभर तुझ्या लक्षामध्ये राहील, त्यामुळे चुकताना मात्र तू 10 वेळा यापुढे विचार करशील. नैना ही जोरात कलावर धावून जाते आणि अगदी बोटाची वर करून तिला धमकावत असते की कला हे बघ. परंतु सरोज मात्र आता हे बघून हसत असते आणि रोहिणी राहुल सुद्धा. अद्वैतला आता नैनाचा खूप राग येतो, मात्र नैना तोऱ्यातच आतमध्ये निघून जाते. कलाला तर भयंकर राग आलेला असतो. सर्वजण नैनाकडे बघत असतात. नंतर कला ही किचन मध्ये येते आणि रजनीला म्हणते की रजनी मामी तुम्ही आता पडा, मी जे काही आवरायचं आहे ते सगळं आवरून घेते. आता कला ही कॉफी करत असते तर अद्वैत येतो, डायनिंग टेबलवर समोर बसतो आणि कलाला बघून तो विचारतो की कॉफी करतेस का, मग माझ्यासाठी सुद्धा कॉफी कर. तर कला म्हणते की हो, तुझ्यासाठी सुद्धा मी कॉफी केलेली आहे. आता अद्वैत कॉफी पितो, कला त्याला कॉफी देते आणि ती सुद्धा स्वतः कॉफी घेऊन तिथे समोरच प्यायला बसते.
तेव्हा आता अद्वैत एक घोट घेतो आणि किती गोड झाली असं तो कलाला म्हणतो. तेव्हा आता कला म्हणते की अरे परिस्थिती काय आहे आणि चांदेकर तू कॉफीच्या चवीबद्दल काय बोलतोस? तेव्हा आता अद्वैत म्हणतो की हे बघ, कॉफी गोड झालेली आहे हे मी तुला सांगतोय. जरा साखर पुढे आली, मीठ पुढे आले तर लगेच बोलला. ती अद्वैतची कॉफी घेते आणि तेथे परत ठेवून देते. तर अद्वैत म्हणतो की काय करतेस? तर कला त्याला स्पष्ट म्हणते की हे बघ, तू कॉफी पिऊ नकोस. आता अद्वैत म्हणतो की अगं काय हे काय कसली दादागिरी आहे तू, म्हणून अद्वैत पुन्हा तो कप घेतो. तर कला ही त्याच्यावर ओरडते की हे बघ, तू कॉफी पिऊ नकोस. हे बघ चांदेकर, अरे नाव ठेवून कॉफी प्यायची नाही. अद्वैत म्हणतो की हे बघ, प्रत्येक गोष्ट तू स्वतःच खरं करत असते आणि बरोबर तुला नाव दिलेलं आहे, पाने खरे खरे असं नाव दिलेलं आहे. एक गोष्ट लक्षात घे, घरामध्ये जे काही झाले तर त्यामुळे मी सुद्धा डिस्टर्ब आहे, म्हणून मी कॉफी मागितली कारण प्यायल्यानंतर थोडंसं बरं वाटेल. साखर जास्त झाली हे ठीक आहे, चल मी ही कॉफी पितोय. बोलण्यात तर गोडवा नाही परंतु कॉफीतील गोडवा तर वाढलेला आहे, यावरच आता मी समाधान मानतो. तर कॉफी पिता पिता कला म्हणते की हे बघ, वाद घालण्याची माझ्यात अगदी आता शक्ती नाही, त्यामुळे आणखीन तू सुरुवात करून आता माझं डोकं फिरू नको. आता अद्वैत म्हणतो की अगं पण सुरुवात कोणी केली? तर कला त्या रागवते. कला म्हणते की अरे बास कर. आता लगेच कला विचारते की चांदेकर हे बघ, जे काही झाले तर ते प्रकरण आता कसं हे आवाक्यात आणायचं? तेव्हा आता अद्वैत म्हणत असतो की हे बघ, जे काही झाले त्यात नयनाची चूक आहे असं मला वाटते. आणि तेवढ्यात राहुल हा पायरीवर बसतो आणि या दोघांचं बोलणं अगदी तो ऐकत असतो. अद्वैत म्हणत असतो की ऍक्च्युली ती तुझी बहीण आहे म्हणून मी काही बोललो नाही, काही बोललो तर मी तुला वाईट वाटेल, परंतु एक गोष्ट लक्षात घे की नयनाने या अगोदर सुद्धा ही चूक केली होती, पुन्हा सुद्धा ती पुन्हा ती चूक करते. आता कला म्हणते की ठीक आहे, भावा बहिणीचा विषय निघाला आहे तर मी बोलते. जेव्हा मी तुझ्या भावावर संशय घेत होते तो किती बोलत होता आणि त्याला किती तू अगदी म्हणजे दिशी घालत होता आणि सरळ तू आता वरचेवर माझ्या बहिणीबद्दल बोलतोय. आता अद्वैत म्हणतो की हे बघ, तिने श्रीनाथ ज्वेलर्सकडे जाऊन हात मिळवणी तर केलीच. हे बघ, आपल्या घरातील व्यक्ती हा जेव्हा आपल्या चूक प्रतिस्पर्धींच्या विरोधात जातो आणि त्यांच्याशी हात मिळवणी करतो तर त्याला तेव्हा काय म्हणायचं? त्यांनी चूक केली आहे, चुकीचीच म्हणायचं आहे ना, त्याला बरोबर म्हणायचं. आता कलाही विचारात पडते, ती डोक्याला हात लावून बसते आणि तेवढ्यात तिला जेव्हा ते दोघे देवळात देवी आईच्या गेले होते तर पुजाऱ्यांनी जे काही सांगितलेले आहे की कुंपणच घरामध्ये शेत खात नसेल ना, या गोष्टीची तिला आठवण होते. कला हे सर्व काही आठवण चांदेकरला म्हणते की हे बघ, तू एकदम बरोबर बोलतोस आणि त्या दिवशी देवळामध्ये गुरुजी आपल्याला काय म्हणाले होते हे आठव, कुंपणच शेत खात नाही ना हे नीट बघा म्हणून. त्याचाच अर्थ काय होतो की आपली जवळचीच व्यक्ती आहे ती आपला घात करते असा होतोय आणि आता या सगळ्याचा अर्थ आपल्याला लागतोय. तेव्हा आता अद्वैत सुद्धा तो विचार करतो आणि म्हणतो की म्हणजे याचा अर्थ असा होतो की नैनाने नाथ ज्वेलर्स बरोबर हातमिळवणी केलेली आहे. तर राहुल हे सर्व ऐकतो आणि खुश होतो, कारण जे काही आले ते आरोप सगळे नैनावर आले. तो स्वतःला अगदी खुश होऊन म्हणतो की कला खरे, अगं शेत माझ्याकडेच आहे आणि शेताचं कुंपण सुद्धा मीच खातोय. जर तुझ्या नवऱ्याला आणि तुला नैना जर गुन्हेगार वाटत असेल तसेच खरे आहे आणि तुम्हाला वाटते तसेच खरे होईल म्हणून. त्यामुळे मी असा काही प्लॅन करतो की सगळ्यांच्या शंकेची जी काही सुई आहे तर ती नैनावर येईल म्हणून. त्यामुळे आता मात्र जो काही डाव असेल तो सगळा डाव नैनावर पलटवणार आणि आता तू बघतच राहा की मी काय करतो ते. नैना, तुला मी यामध्ये अडकवतो, मी मात्र नाम निराळा राहतो आणि नंतर मात्र जसे ते हिरे तुझ्याकडे जातील तसेच ते परत माझ्याकडे सुद्धा येतील. बघतच राहा की तू नक्की काय होते ते. तेव्हा आता कला ही चांदेकरला म्हणत असते की हे बघ, कदाचित तू बरोबर बोलतोय, म्हणजे हे जे काही केले तर ते नैना ताईनेच केलं असेल, कारण ती वागतेस आणि हे सगळे काही प्रॉब्लेम आहे तर ते नैना ताईमुळेच झालेले आहेत. कारण तिचा स्वभावच इतका विचित्र आहे, कारण गुरुजी म्हणाले तसे पण शेत खात नाही ना, ती व्यक्ती नक्की आहे तरी कोण हे आपल्याला शोधून काढावंच लागेल. राहुल आता या दोघांचं बोलणं ऐकतो आणि लगेच रूममध्ये गुपचूप पावलांनी निघून जातो. मात्र मित्रांनो, हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता राहुल बरोबर प्लॅनिंग करून आता नैनाला यामध्ये अडकवण्यासाठी एक प्लॅन करतो. घरातील सर्वजण आता सकाळी सकाळी तयार होऊन बसलेले असतात. राहुल आता मुद्दाम जे काही हे नैनाचं पॉकेट आहे तर त्यातून मुद्दाम तो अगदी खाली टाकल्याचं नाटक करतो. तेव्हा आता कलाही नैनाला म्हणते की ताई तू पी, मी उचलते. म्हणून आता राहुल मुद्दाम उचलायला जातो आणि मुद्दाम जे काही आता ते हिऱ्यांचं ते एक थैली आहे तर ती समोर कलासमोर तो टाकलेली असते, त्याने ते त्या बॅगमध्ये ठेवलेली असते. कला जेव्हा आता ते उचलते आणि विचारते की ताई हे काय आहे, कला विचारते की नैनाताई हा बटवा कुठला आहे, आता त्यातमध्ये हिरे सापडतात. तर लगेच कला आता विचारते की हे हिरे तुझ्याकडे आलेच कसे. नैनाला तर आता याबद्दल माहिती नसते आणि नैना खूप घाबरते. रोहिणी आणि राहुल बरोबर नैनाला यामध्ये अडकवतात. मित्रांनो, आता पुढे काय होते आणि काय नाही हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.